तेराव्या शतकात पुण्यातील चिंचवड येथे जन्मलेले मोरया गोसावी हे गणपती बाप्पाचे निस्सीम भक्त होते. ते दर गणेश चतुर्थीला चिंचवडहून पंचेचाळीस किलोमीटरवर असलेल्या मोरगावच्या मयुरेश्वराच्या दर्शनास जायचे. असे सांगितले जाते की वयाच्या एकशे सतरा वर्षापर्यंत मोरया गोसावी नियमितपणे मयुरेश्वराच्या दर्शनासाठी जात राहिले. पण पुढे वृद्धपणामुळे त्यांना मंदिरात जाणे शक्य होईना. एके दिवशी त्यांना बाप्पाने स्वप्नात येऊन सांगितलं की उद्या तू स्नान करताना मी तुला दर्शन देईन. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी मोरया गोसावी चिंचवडच्या कुंडात स्नानास गेले. कुंडातून डुबकी मारून बाहेर येताना त्यांच्या हातात गणरायाची एक छोटी मूर्ती होती. ती मूर्ती मोरया गोसावी यांनी मंदिरात स्थापित केली. कालांतराने मोरया गोसावी यांची समाधीही तिथेच बांधण्यात आली. इथे दर्शनासाठी येणारे लोक गणेशाच्या नावासोबत त्यांच्या सर्वात प्रिय भक्ताचेही नाव जोडून घेऊ लागले आणि केवळ गणपती बाप्पा न म्हणता गणपती बाप्पा मोरया असा जयघोष करू लागले. आणि तेव्हापासून गणरायाचा जयघोष करताना आपण गणपती बाप्पा मोरया म्हणतो.